तर नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता मी आले हॉस्पिटलमध्ये, कमल क्लिनिक रफिक शेख डॉक्टरच्या, कारण इथलाच मला डॉक्टरांचा ह्याच डॉक्टरांचा फरक पडतो, त्यामुळे मी इथं आले. माहीचं पप्पा आतमध्ये गेले, तर दुपार झाली, डॉक्टर आहेत का नाहीत बघायला गेलेत. पण आतमध्ये एक पेशंट होता आणि त्या पेशंटची तुम्हाला मी सांगते एक कहाणी, कारण की लहान मुलगा होता सात वर्षाचा आणि तुम्हाला सांगते मी पुढं. तर एक छोटा मुलगा आहे, मोठ्या गटात शाळेला आहे, इंग्लिश मिडियमला. तर ना त्यांनी इतका मोबाईल वापरतो आहे, आजी आजोबांचा लाड म्हणा काही, म्हणजे आजी आजोबांचा लाड की रडू नये म्हणून द्या मोबाईल हातात, रडू नये म्हणून द्या मोबाईल हातात. तर त्याला एवढा त्रास झाला, मी व्हिडिओ तिथला काढू शकले नाही बरं का तुम्हाला, कारण की एखाद्याला आवडत नाही. तिथं पेशंट भरपूर होती, त्यामुळे व्हिडिओ काही काढला नाही. एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत. तर त्या मुलाला चक्कर येऊन तो मुलगा पडला. तो जेवण करत नव्हता, काय नव्हता, फक्त मोबाईल आणि मोबाईल. एवढा आहारी मोबाईलच्या गेलेला की त्याला चक्कर येऊन पडला. त्याला बारामतीला घेऊन गेली होती आणि बारामतीवरनं त्याची इंजेक्शनं चालू होती. त्यावेळेस त्याची मम्मी मला, म्हणजे मी विचारलं काय झाले बाळाला म्हणून, तर त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की म्हणल्या मोबाईलच्या अतिवापरामुळं म्हणजे त्याला एवढा त्रास झालेला होता ना की भयंकर. आणि त्याची आई एवढी टेन्शनमध्ये होती की म्हणली कामाच्या ह्याच्यात मी लक्ष देत नव्हते, आजी आजोबांपाशी बसायचा, मग ते रडन म्हणून आजी आजोबा त्याला मोबाईल द्यायचे खेळायला. तर तो किती पण वेळ रात्रीचं पण म्हणा कसं पण मोबाईल बघत बसायचा सारखा. तर त्याला म्हणजे एकाच ह्याच्यात दोन इंजेक्शनं सोडत होती आणि त्याला त्या इंजेक्शनाचा लई त्रास व्हायचा त्या पोराला. त्याला कोर्स होता चार का पाच दिवसाचा. म्हणून मी त्यांनाच बोलत बसले, इथं काही व्हिडिओ केला नाही, मोबाईल त्यांच्या खिशात होता आणि ती डॉक्टरांना बोलायला गेलं होतं, व्हिडिओच करता आला नाही तिथं. म्हणून कसं आहे माहिती आहे का, मुलंच आपली इस्टेट आहे, मुलंच आपली संपत्ती आहे. आपण करतो ती फक्त मुलांसाठीच करतो. मुलांकडं जर अशा गोष्टीचं जर दुर्लक्ष झालं तर किती अवघड आहे, पुढं भविष्यात किती परिणामांना तोंड द्यावं लागतं, वेळ वाया जातो, सगळं म्हणजे सगळंच होतं, म्हणजे कितीतरी नुकसान होतं आपलंच. म्हणून मुलांकडं मोबाईल न देता थोडंसं लक्ष पण दिलं पाहिजे. मी माझ्या माही माझ्या मोबाईलला कसलाच हात लावत नाही, ही एक मला लय म्हणजे मी अभिमानानं सांगू शकते की हात लावत नाही, कारण तिला एकदाच सांगितलं ना की ती ऐकते बरोबर, नाही ऐकले तर रागवायचं. दवाखान्यात जाऊन इंजेक्शन केलं, एक डॉक्टर म्हणले लय सुजलाय म्हणले पाय, आणि जर एवढ्या गोळ्या औषधाने जर नाही राहिलं तर काय कलर डोपलं मग काय हो,
कलर सोनोग्राफी.
हां कलरची सोनोग्राफी करायची, जर नाही राहिला ओसरायचं म्हणजे सुजल्याला आणि दुखायचा जर नाही राहिला तर कलरची सोनोग्राफी करायची.
कशाला खायचं?
उलट्या दिशेला मला बसायलाच येत नाही अहो, उलटी दिशा असं उलट्याला मला बसायला येत नाही. मला सवय लागली या ह्या हातावर बसायची, अशी ती ह्या हातावर असं बसायलाच येत नाही मला. ह्यांनी रिक्षा अशी फिरवून लावली असती का नाही म्हणजे बसले असते व्यवस्थित. हे देशमुख डॉक्टरचा दवाखाना माईच्या पप्पाला आणलेला होता इथंच, जवळजवळच आहेत सगळे दवाखाना.
कुठे कुठे गोळ्या?
मी म्हणलं लय गोळ्या द्यावं नका म्हणलं.
हा हा
हो गोळी लावते म्हणलं आम्हाला.
तिथंच गोळी खायला लावायला लागल्यात मला.
यानं यानं सगळं म्हणला कमी येतं, पाय सुजल्याला
<laughs> मला घरी जाऊन गोळी खायचं तर
सगळं कमी येतंय म्हणला गोळी ना टेन्शन घ्या नका म्हणला. सकाळची गोळी आता दोन टायमच खायची ना, सकाळ संध्याकाळ. पाय सूज कमी, मग पाय सुजीची गोळी आहे.
ओ कडू छान आहे गे.
गोळ्या दे.
कडू झार गोळी आहे मला खायला लावली रिक्षातच.
मग खाल्ली म्हणून काय झालं, चक्कर येत नाही ह्यांना, काय सुद्धा त्रास होत नाही ह्या गोळी.
म्हणलं का डॉक्टर? झाले बघा गोळी पण खाल्ली इथं. एवढं म्हणजे एका साईडला असं म्हणजे की असं सगळं एका साईडला भार चाललाय माझा. म्हणलं आपल्याला सण व्हायना गड्या, आता दवाखान्यात जायचं म्हणजे जायचं म्हणून आले. इंजेक्शन केलं एक. आता बघू डॉक्टर म्हणले सूज वसरली तर ठीक आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर पण ह्याला मार लागलेला, पण माही म्हणजे निमित्त मात्र झाली फक्त. माहीचं म्हणजे कसं एक निमित्त झालंय. पण ह्याच्या अगोदर बी मार लागला होता बाथरूम मध्ये कपडे धुताना निसटलेला पाय. पण आता ते जास्त झालं. मग डॉक्टर म्हणले जर नाही राहिलं तर ती सोनोग्राफी करायची कलर मध्ये. तर चला, तर आम्ही आलोय बघा इथं भिंतीवरचं घड्याळ घ्यायला. त्या दुकानात काही जुळलंच नाही आपला. त्या दुकानाचं जे आपल्याला परवड परवडल तसंच घ्यायचं. इथं आलो ते काय झालंय, त्या घड्याळाला नीटनाटकं करून शिलं टाकून शिलं टाकून वैताग आला या. ती घड्याळ बंद पडले, भिंतीवरच बंद पडलंय. एक दोन महिना झाला असेल बंद पडलेला ती घड्याळ. सारखं मोबाईल मध्ये बघायचं आणि हे करायचं. मग त्यापेक्षा म्हणलं घड्याळच घेऊया नवीन आलोय ते. ज्यूस घेतला बघा माहीच्या पप्पानी मला दवाखान्यात आणले आणि ज्यूसन बिसन हो का त्यांना पण घेतलाय. आता ही व्हिडिओ जर माहीनं बघितला का नाही, घरी गेल्यावर काय खरंच नाही. घरी गेल्यावर काय खरंच नाही. म्हणजे पप्पा मम्मीला नेऊन ज्यूसन ही पाजून आणतोय. या ज्यूस प्यायला उन्हाचा आणाचा.
कसं वाटतंय? <laughs> असं वाटतंय ना की मला चालता येतंय म्हणून, आहे का नाही? मला सुद्धा वाटतंय की मला म्हणजे मी असं हे केलं नाही कधी, असं वाटायला लागले. असं पायात असं वारं भरल्याने झाले माझ्या आता इंजेक्शन केलंय तर.
ताकद आली का काय लय?
अहो असं वाटतंय की आता मलाच वाटतंय उभा राहावं का काय काय की असं झालंय आता. इतकं भारी वाटायला लागले. असं कधी बसलेच नव्हते मी एवढं निवांत, असं असं कधी बसले नाही. जेव्हा बसले तेव्हा असं खाली पाय पसरूनच, है ना,
हम्म.
असं लय बसाय भारी वाटते मला. आज मी प्लाझो पॅन्ट घालून गेले होते, म्हणलं डॉक्टरला ही पाय दाखवायला, आणि हे असा ड्रेस घालून गेले होते. आज सगळं वेगळं वेगळंच, लय म्हणजे लय म्हणजे लय भारी वाटतंय मला. माझ्यासारखं भारी कुणालाच नाही वाटत. कसं वाटतंय मी आज लय दिसत नाही यूट्यूबमध्ये पण लय दिवसात दाखवले मी अशी बसते. असा फोटो काढावा माझा एक, अशी बसलेली कुणालाच नाही वाटणार मला, म्हणजे चालता येत नाही सहज बसल्या तर कुणा
कुठला पाय वाकडा होता?
ही ही ही
कस काय?
असं थोडं नॉर्मली होतं म्हणून, म्हणजे नॉर्मली मी चालत होते असं थोडं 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 वाकडं वाकडं वाकडं, म्हणजे त्रास काय नव्हता बरं का मला.
आता पायाला वाकडाच ठेवते सारखा एका एक, मग वाकडा होईल का सरळ होईल?
मग आता काय करू मी तरी, मला असं सरळ सुपलीत चालायलाच येत नाही, सरकायलाच येत नाही.
हा,
आज तर हे
मग वाकडं होईल नाही तर कसं होईल? हो कोण बाक पाडलाय आता पायाला.
आणि दोन दिवस तर झालं ना असं वाटत होतं ना मला काय करून काय नाही, एवढं म्हणजे ह्या पायाने जिआरी आणलं होतं मला.
हो कोण?
इंजेक्शन केल्यापासून एकदम भारी रिलॅक्स वाटायला लागले मला. म्हणजे कसं ते दुखायचं कमी आलं ना, नाहीतर हे दुखत होतं ठस ठस मांडीपर्यंत करत होतं सगळं.
आता बरं वाटतंय का
बरं दुखायचं आलं कमी.
दुखायचं? हां.
माझ्यासारखं आयुष्य खरंच कुणाला नसून देवाने देऊ नये,
हं. अगं तू अशी बसली तर कोणाला सुद्धा वाटणार नाही की तू अशी ब- म्हणजे चालता येत नाही तुला.
माझ्यासारखं आयुष्य कुणालाच देऊ नये. कारण की माझ्यासारख्या माणसाला आहे ना लई इच्छा माराव्या लागतात, लय म्हणजे लय. बघा ना आता मला किती छान वाटतंय तुम्ही तिथं उभा राहिला,
बघ की आता हो, नवरा तुला फिरवून आणलंय, हो, मनासारखं सगळं केलंय आणि अजून म्हणते वय आयुष्य अजून असं देऊनी. हा, नवरा अजून चांगला धनधाकट आहे.
पण सगळंच मनासारखं भेटत नाही असं होतं ना माणसाला.
हो, पण आता काय करायचं, पैशाच्या पुढं काय मारायचं का आम्ही?
तसं म्हणलं वय मी.
हा, पैसे जर नसलं तर काय करायचं सांगा बरं. हिनं लय महागाची वस्तू सांगितली घ्यायला तर जमतं का?
ए कुठं सांगितली महागाची? काय घेतली महागाची?
हा, अहो घड्याळ घ्यायला गेलो आता.
पाचशे रुपयाला होतं बाया,
हो, पाचशे रुपये सांगितलं घड्याळाची किंमत. तर आमच्याकडं पाचशे रुपये नव्हतं. दवाखान्यात गेलतो आम्ही.
दोनशे रुपयात आणलं.
दवाखान्या दवाखान्यात पैसे गेल्यामुळं पैसे नव्हतं, कमी होतं आमच्याकडं.
मी काहीच बोलले नाही घड्याळाचं आणि पैशाचं.
पण शेवटी शेवटी बघा आणलं बारकं बारकं छोटंसंच आणलं आम्ही, लय मोठं नाही आणलं.
दाखवते तुम्हाला. उतरू का मग आता?
तर आता उतरा मॅडम खाली. मग मॅडम आहे ते आमच्या. मोड चाल मागचं
<laughs> काय रिक्षा का
ते साडगं चाकाचं.
<laughs> का माझं?
तर बसवताना मी माझी गरज भासली. आता उतारताना हो का कशा उतारल्या त्या बघितल्या का आज्यात नुसत्या. हो का, ही सुपली संगच लागते बरं का. तर लय बेकार अवस्था बघा माझ्या बायकोची,
नको बाया कुणाला असलं आयुष्य द्यावं, लय इच्छा माराव्या लागते त्या, लय म्हणजे लय सगळ्यात.
लय इच्छा मारती बघा. हो, चालती जर असती ना तर काय खरंच नव्हतं बघा. माझं तर काय खरंच नव्हतं बघा. हो, तुम्हाला खरं सांगतो बरं का दोस्तांनो, माझं लय अवघड होतं बघा चालती जर असती तर हे.
काय राहिलंय का माझं? <laughs>
हां, असा धुमता तिमताच केला असता मला सारखा. हो, हां, मी गरीब पडलो.
दमता तिमता होय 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 होय.
हो, हां, मी गरीब पडलो आणि हां,
गरीब नसतं कोण, गरीब नसतं कोण जमता तिमता करायला. <laughs> जमता तिमता केला.
पण पैसे लय कमवलं असतं बरं का हे ना, चांगले असते तर कामाला लागली असती, नोकरी केली असती बरं का हे ना. आता सुद्धा म्हण म्हणते ते बँकेत कामाला आहे का, शिक्षिका आहे का बघा, अशा अवस्थेत सुद्धा असताना माणसं म्हणते ते.
<laughs>
मी याला फिरवाय नेलं की बघा ती माणसं तशीच म्हणते ते, मॅडम मॅडम आहे का, शिक्षिका आहे का, बँकेत आहे का, असंच म्हणते ते.
बाहेर गेलं की माणसं म्हणतात कुठं कामाला आहे.
काय करायचं आता. तर आल्या घरात.